नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पाचव्या वेतन आयोगानुसार एकोणीस वर्षांची थकबाकी, shasan nirnay निर्गमित. तर चला याबाबत संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूया. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या राज्यातील अकृषी विद्यापीठे व संकलित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाला माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार पाचव्या वेतन आयोगानुसार चार हजार ते सहा हजार रुपये ही वेतनश्रेणी लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत दिनांक बावीस सप्टेंबर पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. वेतन असमानता समितीने केलेल्या शिफारसीनुसार वित्त विभागाच्या दिनांक सत्तावीस दोन सहाच्या शासन निर्णयान्वये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करून चार हजार ते सहा हजार करण्यात आलेली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठातील प्रयोगशाळा या पदाची चार हजार ते सहा हजार ही वेतनश्रेणी लागू करावी या प्रमुख मागणीसाठी माननीय न्यायालयात विविध याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. सदर प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल दिला आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या विशेष अनुमती याचिका दिनांक पाच बारा दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने खारिज केलेली आहे. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने सदर प्रकरणी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी क्रमप्राप्त आहे. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील अकृषी विद्यापीठे व संकलित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या वेतनश्रेणीत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. shasan nirnay राज्यातील अकृषी विद्यापीठे व संकलित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या वेतनश्रेणीत पाचवा वेतन आयोगानुसार पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठे व संकलित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक पदधारकांचे वेतन दिनांक एक एक एकोणीसशे शहाण्णव रोजी सुधारित वेतन श्रेणीत काल्पनिकरित्या निश्चित करण्यात यावे आणि त्यानुसार दिनांक एकतीस तीन दोन हजार सहापर्यंतच्या वार्षिक वेतनवाढीची काल्पनिकरित्या विचारात घेऊन प्रत्यक्ष दिनांक एक चार दोन सहापासून वेतन निश्चितीचा लाभ संबंधितांना अनुज्ञ करण्यात यावा. दिनांक एक एक शहाण्णव ते दिनांक एकतीस तीन सहा या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त वेतन निश्चित करताना दिनांक एक एक शहाण्णव रोजीचे वेतन सुधारित वेतन श्रेणी काल्पनिकरित्या निश्चित करण्यात यावी आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वार्षिक वेतनवाढी काल्पनिकरित्या विचारात घेऊन सुधारित सेवानिवृत्ती वेतनाचा प्रत्यक्ष लाभ दिनांक एक चार सहापासून देण्यात यावा. सदर shasan nirnay नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना योग्यरित्या लाभ देण्याची जबाबदारी संचालक उच्च शिक्षण तसेच संबंधित विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण यांची राहील. राज्यातील अकृषी विद्यापीठे व संकलित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक यांचे वेतन ज्या लेखा शीर्षकामधून करण्यात येते त्याच लेखा शीर्षकामधून सदरचा खर्च भागवण्यात यावा. सदरचा shasan nirnay वित्त विभागाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद.